मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यात चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच असे ते नेहमी म्हणत असत. त्यांचे वडील शिक्षक होते. ते 16 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला व त्यानंतर त्यांचे लग्न धाकलीबाईशी झाले. त्यांना गणित हा विषय खूप आवडायचा. त्यांचे शिक्षक एकदा त्यांना गणित हा विषय शिकवत होते व म्हणाले, फळ्यावरील गणित लिहून घ्या. पण टिळकांनी एकही गणित सुद्धा वहीत लिहून घेतले नाही. तर नंतर शिक्षक आले व टिळकांना गणित घातली तर टिळकांनी बरोबर सोडवली. ते खूप हुशार होते. दुपारच्या सुट्टीत काही मुलांनी शेंगा खाल्ल्या व टरफले तिथेच टाकली. दुपारच्या सुट्टीत शिक्षक आले ते व चिडले व म्हणाले, ही टरफले कुणी टाकली? तर कुणीच बोलेना. शेवटी सरांनी बोलले, हे टरफले सगळ्यांनी उचला. पण टिळक म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत व टरफले पण टाकली नाही, तर मी का उचलू? ते नेहमी सत्याच्या मार्गाने जात असत व अन्यायाविरुद्ध लढत असत. अशा या थोर नेत्याचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी पुणे या ठिकाणी झाला. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.